ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
EVM मशीनबद्दल ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची रोखठोक भूमिका. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक पार पडल्यापासून EVM machine संदर्भात काही नेत्यांकडून वेगवेगळी वक्तव्ये केली जात आहेत. यामुळे नागरिकांमधून देखील चर्चा सुरू असतानाच यात आता ज्येष्ठ ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी EVM machine संदर्भात आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. पहा नेमकं काय म्हणालेत ॲड उज्ज्वल निकम.
संपूर्ण जगात भारतामध्ये लोकशाही प्रबळ आहे आणि याच वेळेला EVMच्या मुद्द्यावरून काही लोक रान पेटवत आहेत, परंतु माझ्या मते याला कायदेशीर कुठे आधार नाही, कारण EVMच्या बाबतीमध्ये निवडणूक आयोगाने देखील यापूर्वी काही विशेष टेस्ट घेतल्या होत्या आणि या विशेष टेस्ट सगळ्या राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींच्या समोर घेतलेल्या होत्या आणि त्यावरती त्यांचं शिक्कामोर्तब होतं. आणि आज तुम्ही महाराष्ट्रात पराभूत झाल्यामुळे अशा रीतीने याचं भांडवल करणं, सामान्य जनतेची दिशाभूल करणं माझ्या मते हे लोकशाहीमध्ये योग्य नाही. अर्थात त्यांना सर्वोच्च न्यायालयात याकरता जाता येऊ शकतं. सर्वोच्च न्यायालयात त्यांना प्रथमतः प्राथमिक पुरावा असा द्यावा लागेल की EVMच्या माध्यमातून कशा रीतीने गडबड झाली हे जर त्यांना दाखवायचं असेल तर त्याकरता प्रमाणभूत आधार द्यावा लागेल. उगीच आमचा अंदाज आहे, आमचा संशय, या संशयाच्या आधारावरती सर्वोच्च न्यायालयामध्ये कुठली गोष्ट टिकाव धरू शकत नाही.
महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका पार पडल्या, त्याचा निकाल लागला आणि असे असतानाच सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस विधानसभा मतदारसंघामध्ये असलेल्या मारकडवाडी या गावातील काही नागरिकांनी EVM मशीनऐवजी बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची मागणी केली. याचे पडसाद उमटले आणि प्रशासनाने बॅलेट पेपरवर मतदान घेण्यास बंदी घातली. विशेष म्हणजे याचे प्रकरण चिघळण्या अगोदरच प्रशासनाने मोठा निर्णय घेतला आणि बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची मागणी फेटाळून लावली. यानंतर महाविकास आघाडीतील काही नेत्यांनी थेट मारकडवाडीमध्ये जात EVM machine संदर्भात काही वक्तव्ये केली. यानंतर आता ज्येष्ठ ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी EVM machine संदर्भात आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.